उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील चाटोरी येथील ग्रामस्थांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की, पालम तालुक्यातील चाटोरी येथे श्रीकृष्ण मठ देवस्थानाची गट क्रमांक 172 मध्ये 4 हेक्टर 43 आर जमीन आहे. सदर जमिनीबाबत न्यायालयात प्रकरण सुरू असल्याने न्यायालयाचा आदेश येईपर्यंत सदर जमिनीवर कसलाही प्रकारचे फेरबदल न करता फेरफार घेण्यास स्थगिती आदेश द्यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आम्ही समस्त गावकरी मंडळी चाटोरी, तालुका पालम येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये निजाम काळापासून पूर्वीपासून श्रीकृष्ण मठाची जमीन आहे आणि त्या जमिनीसंदर्भात बेकायदेशीरपणे खरेदी खत झालेले आहेत. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मोजे चाटोरी येथील शेत सर्वे नंबर 172, क्षेत्रफळ 5 हेक्टर 43 आर जमिनीचे बेकायदेशीर खरेदी खत झाल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना फेरफार कसल्याही प्रकारचे खरेदी खत होऊ नये व फेरफार घेण्यात येऊ नये अशी स्थगिती देण्यासाठी विनंती अर्ज दिलेला आहे. हे अर्ज दिल्यामुळे आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा आहे. न्याय नाही मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू गावकऱ्याच्या वतीने.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.